नमस्कार मित्रांनो, अभय योजना दोन हजार तेवीस ही योजना महाराष्ट्र शासनाने लागू करून आज जवळजवळ दोन ते तीन महिन्याचा कालावधी उलटून गेला आहे आणि त्याचा पहिला टप्पासुद्धा संपलेला आहे. तरी देखील लोकांच्या मनात या अभय योजनेबाबत अनेक प्रश्न आहेत. या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी आज आपण निवृत्त मुद्रांक जिल्हाधिकारी श्री सुधीर नाकोड यांच्याकडे आलेलो आहोत. तर त्या प्रश्नांची उत्तरं आता आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. ही अभय योजना जी शासनाने लागू केली आहे त्यामागे शासनाचा नक्की हेतू काय आहे?
अभय योजना लागू करण्यापाठीमागील शासनाचा मुख्य हेतू असा आहे की जे काही दस्तऐवज लोकांनी आपसापसात करून ठेवलेले आहेत, म्हणजे जे काही त्यांचे व्यवहार झालेले असतील, जमिनीचे असतील, सदनिकेचे असतील, व्यवहार व्यापारिक गाळ्यांचे असतील, दुकानांचे असतील, असे विविध किंवा औद्योगिक घटकांचे असतील, तर असे दस्तऐवज जर त्यांनी ते करून ठेवलेले असतील तर ते दस्तऐवज त्यांनी रीतसर मुद्रांकित करून घ्यावेत. आणि ते मुद्रांकित करत असताना त्यांना मुद्रांकामध्ये काही शासन बे फायदा देतो ह्या अशा अभय योजनेमधून. तर त्याच्यामध्ये पक्षकारांना हा आजच्या महाराष्ट्र मुद्रांक अधिनियमाप्रमाणे जर दस्तऐवज एखादा समजा एखादा दस्तऐवज दोन हजार साली निष्पादित केलेला असेल आणि तो जर त्याला मुद्रांक शुल्क जर लावायचा असेल तर एखादं उदाहरण आपण घेऊया की समजा दोन हजारच्या त्या दस्तऐवजाला त्या पक्षकाराला एक दहा लाख रुपये मुद्रांक शुल्क आवश्यक आहे त्या तारखेचा, आणि तो जर आज त्याला रेग्युलर करून घ्यायचा तर आजच्या टी आपल्या मुद महाराष्ट्र मुद्रांक अधिनियमाच्या कलम एकोणचाळीसप्रमाणे त्याला दोन टक्के प्रतिमाह असा दंड असतो. म्हणजे ती किंमत आजच्या दरात त्याचा एकूण दंड हा चारशे पटापर्यंत वसूल करता येतो. म्हणजे दहा लाख रुपयासाठी चाळीस लाख रुपये दंडही त्याला तो द्यावा लागतो. म्हणजे आज जर त्याला तो दस्तऐवज रेग्युलर करायचा असेल तर दहा लाख मूळ मुद्रांक शुल्क प्लस चाळीस लाख रुपये दंड असा पन्नास लाख रुपये त्याला भरावे लागणार. तर त्याच्यातून काहीतरी त्याला माफी देता येऊ शकते काय, आणि ती माफी कशी द्यावी, तर त्यासाठी ही अभय योजना शासन राबवत असतं.
पण मला एक सांगा याच्यामध्ये की तुम्ही आता जे बोललात की म्हणजे काही थोडं मुद्रांक शुल्क भरून ठेवलेलं आहे, उर्वरित मुद्रांक शुल्क त्या पक्षकाराला भरता आलं नाही, बरोबर आहे. पण जर समजा एखाद्या कोऱ्या कागदावर एखाद्या कोऱ्या कागदावर एखाद्याने दस्तऐवज निष्पादित करून ठेवला असेल तर तो दस्तऐवज या अभययोजनेमध्ये सादर करता येईल का?
बरोबर आहे. हां, सुंदर प्रश्न विचारला आहे आपण Kharatmal साहेब. सन दोन हजार तेवीसची जी अभय योजना शासनाने सुरू केलेली आहे त्यामध्ये जर कोऱ्या कागदावर जर कोणी दस्तऐवज निष्पादित करून ठेवलेला असेल तर तो ग्राह्य धरता येणार नाही. कमीत कमी तो दस्तऐवज वीस रुपये मुद्रांकावर, शंभर रुपये मुद्रांकावर, पन्नास रुपये मुद्रांकावर किंवा त्या दस्तऐवजाला पक्षकाराला त्या डेटला त्या त्यांचा जो मोबदला असेल त्याच्यावर त्यांनी मुद्रांक शुल्क लावलेला असेल आणि त्याला जर काही कमी पडलं असेल मार्केट व्हॅल्यूप्रमाणे, तर असे दस्तऐवज ह्या सध्याच्या अभि अभय योजनेमध्ये स्वीकारण्यात येतात. परंतु कोणत्याही प्रकारे ब्लँक पेपरवर असलेला दस्तऐवज स्वीकारण्यात येत नाही.
पण याच्यामध्ये मला एक सांगा की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या मी म्हणजे अभय योजना ज्यावेळेस शासनाने जाहीर केली त्यावेळेस त्याच्यामध्ये असं म्हटलं होतं की शासनमान्य विक्रेत्याकडून, म्हणजे नक्की कोण?
शासनमान्य विक्रेते म्हणजे शासनमान्य मुद्रांक विक्रेते जे विभागाने नेमणूक केलेले आहेत. मुद्रांक सप्लाय अँड नियम जो आहे आमचा एकोणीसशे चौतीसचा, त्या अनुषंगाने त्यांची नेमणुका केलेल्या असतात. प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी, प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी, त्यानंतर काही को कोर्टाच्या ठिकाणीसुद्धा नेमणूक केलेली असते. मुंबईसारख्या ठिकाणी तर प्रधान मुद्रांक कार्यालय आहे, तर त्या ठिकाणीसुद्धा काही खिडक्या ओपन असतात, त्या ठिकाणी शासन स्वतःच आपलं मुद्रांकाची विक्री करत. तर त्या ठिकाणाहून जर कोणी जर घेतलेला असेल मुद्रांक, तर तो मुद्रांक हा ग्राह्य धरला जातो.
हां, म्हणजेच थोडक्यात अजून एक प्रश्न मला विचारायचा वाटतो, कारण तुमच्या ज्या जी शासनाने जो राजपत्र काढलं किंवा जी आर काढला त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की दस्तऐवज जे नोंदणीस दाखल केलेले, न दाखल केलेले असे सुद्धा याच्यामध्ये म्हणजे ह्या योजनेखाली तुम्हाला ते दाखल करता येतील, म्हणजे नक्की काय हो त्याच्यामध्ये?
तर यामध्ये म्हणजे हां, जसं आता मी याच्यापूर्वी सांगितलं तुम्हाला की कुठल्याही प्रॉपर्टीच्या अनुषंगाने दोन पक्षकारांच्या मध्ये दस्तऐवज निष्पादित केले जातात आणि ते त्यांच्या स्वतःकडे ठेवलेले असतात, म्हणजेच ते अनोंदणीकृत असतात. आणि म्हणून असे दस्तऐवज ते पक्षकार त्यांना जर हवा असेल तर ते ह्या अभय योजनेमध्ये असे दस्तऐवज आपल्याकडे सादर करू शकतात. आणि नोंदणीस सादर केलेले, याचा अर्थ असा की विभागामध्ये असे काही दस्तऐवज आजसुद्धा आहेत की जे पेंडिंग आहेत. महाराष्ट्र मुद्रांक अधिनियमाच्या कलम बत्तीस अ खालील दस्तऐवज, तेहतीस अ खालील दस्तऐवज, सेहेचाळीस खालील दस्तऐवज, त्रेपन्न खालील दस्तऐवज असे विविध कलमाखालील दस्तऐवज काही कारणास्तव स्थगित विभागाकडे आहेत. तर ज्या ज्या लोकांची ते दस्तऐवज आहेत त्यांना जर त्यांनाही या अभय योजनेत समाविष्ट करून घेता आलं पाहिजे. म्हणून त्या अनुषंगाने त्यांनी नोंदणीकरता सादर केलेले दस्तऐवज आणि नोंदणी सादर न केलेले दस्तऐवज आणि अशा दोन्ही प्रकारच्या दस्तऐवजांना ह्या अभय योजनेमध्ये समाविष्ट करून घेतलेलं आहे.
बरोबर आहे तुमचं म्हणणं, पण त्याच्यामध्ये फक्त मुद्रांक शुल्काची माफी मिळेल म्हणजे जर समजा एखाद्या दस्तऐवज नोंदणी सादर करताना एखाद्या दस्तऐवजावर ज्या ठिकाणी म्हणजे एक लाख रुपये मुद्रांक शुल्क लागतं आणि त्या ठिकाणी त्यांनी नव्वद हजारच भरलेलं आहे आणि अजून दहा हजार म्हणजे त्याच्याकडून त्या पक्षकाराकडून वसूल करायचं आहे, अशा वेळेस त्या दहा हजारावर होणारा जो दंड असेल किंवा शास्ती असेल, कारण जनरली कसं असतं की तुम्ही शास्ती याच्यावर वसूल करता, बरोबर आहे, तर त्या शास्तीमध्ये पण माफी मिळेल का फक्त मुद्रांक शुल्कात माफी मिळेल त्याच्यात?
न्यून मुद्रांक शुल्क नाही, ह्या अभय योजनेमध्ये शासनाने मुद्रांक शुल्कात पण माफी दिलेली आहे आणि पहिल्यांदी म्हणजे आतापर्यंतच्या सहा अभय योजना ज्या झाल्यात, म्हणजे ही सहावी अभय योजना आहे, यापूर्वीच्या कुठल्याही अभय योजनेमध्ये मूळ म्हणजे जो मुद्रांक शुल्क भरावा लागतो त्याच्यामध्ये कुठेही आजपर्यंत माफी दिल्या गेलेली नव्हती. जो मुद्रांक शुल्क भरणे आवश्यक आहे तो आवश्यक होताच, फक्त माफी दिली होती ती दंडामध्ये जी पेनल्टी लागत होती स कलम एकोणचाळीस प्रमाणे त्या पेनल्टीमध्ये माफी दिलेली होती. पण प्रथमतःच यावेळेस असं शासनाने केलं की मुद्रांक शुल्कामध्ये सुद्धा आपल्याला माफी देता येईल आणि ती ती त्यामुळे ही यावेळेसची अभय योजना एक प्रकारे ह्या अभय योजनेला खूप मोठ्या प्रमाणात आता रिस्पॉन्स मिळतोय. म्हणजे सांगायला हरकत नाही की मुंबईचे मुद्रांक जिल्हाधिकारी कुर्ला असतील, अंधेरी असतील, बोरिवली असतील किंवा प्रॉपर मुंबई असेल किंवा ठाणा शहर, पुणे शहर या ठिकाणचे मोठे अजून नाशिक, नागपूर, औरंगाबाद यासारख्या मोठ्या शहरातील मुद्रांक जिल्हाधिकारी यांच्याकडे हजारोनी केसेस सबमिशन होत आहेत. माझ्या माहितीने मुंबई मुंबईतील प्रत्येक मुद्रांक जिल्हाधिकारी यांच्याकडे जवळपास दहा दहा हजाराच्या वर केसेस सादर झालेले आहेत. या ठिकाणी ठाणे शहराच्या ठिकाणी मी असतो, या ठिकाणी मला माहीत आहे की आजपर्यंत बावीस हजाराच्या वर केसेस सादर झालेले आहेत. म्हणजे याचा अर्थ लोकांची ही सगळी थांबलेली दस्तऐवज जी होती ती ह्या अभय योजनेमध्ये सादर केली जात आहेत. कारण की प्रथमतःच मुद्रांक शुल्कात माफी मिळत आहे आणि सेम टाईम आपल्याला दंडामध्ये सुद्धा माफी घोषित केलेली आहे.
आता एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न तुमच्यासाठी, की हा प्रश्न असा आहे की बऱ्याच लोकांना माहीत नसतं की आज रोजी जर समजा मी दोन हजार साली एखादा दस्तऐवज निष्पादित करून ठेवला आहे आणि तो आजच्या या अभय योजनेमध्ये सादर केला, तर बऱ्याच लोकांना असं वाटतं की त्याच्यावर बाजारभावाप्रमाणे मुद्रांक शुल्क भरावं लागेल. हे नक्की खरं काय त्याच्यामध्ये?
नाही नाही अभय योजनेमध्ये फार क्लिअरली असं म्हटलेलं आहे की तुमचा दस्त ज्या दिनांकास निष्पादित असेल त्या दिनांकाचं बाजारमूल्य दर तक्त्याप्रमाणे मूल्यांकन केलं जाईल, त्या तारखेचंच ते मूल्यांकन असेल आणि त्या रोजी जो काही मुद्रांक शुल्क महाराष्ट्र मुद्रांक अधिनियमाप्रमाणे जो काही अभिप्रेत होता तोच मुद्रांक शुल्क आपल्याकडून वसूल केला जाईल, त्यावरील दंड आपल्याकडून घेतला जाईल.
आता एक शेवटचा प्रश्न विचारतो की जर समजा या अभय योजनेअंतर्गत लोकांनी मुद्रांक शुल्क भरून घेतलं आणि त्याचं म्हणजे त्याच्यावर सर्टिफिकेशन झालं, तर असा दस्तऐवज आपल्याला दुय्यम निबंधक कार्यालयात त्या दस्ताची नोंदणी करता येईल का?
चांगला प्रश्न विचारला. असं समजा एखादं गृहीत धरूया आपण की एखाद्या पक्षकार यांच्याकडे दोन हजार दहा साली एखादा करारनामा त्यांनी निष्पादित करून ठेवलेला आहे आणि तो करारनामा त्यांनी आज रोजी मुद्रांक जिल्हाधिकारी यांच्याकडून टाकून त्याला जो त्या दोन हजार साल दोन हजार दहा सालचा जो काही मुद्रांक लागत होता आणि त्याच्यावर जी काही पेनल्टी दे द किंवा दंड देय होता तो त्यांनी भरलेला आहे. आता त्याला त्याची नोंदणी करायची आहे. तर अशा केसमध्ये विभागाने बावीस बारा दोन हजार अकरा रोजी एक परिपत्रक काढलेलं आहे. त्या बावीस बारा दोन हजार अकरापूर्वी आम्ही असं अशा प्रकारे सर्टिफाय केलेला, म्हणजे जसं ॲमनेस्टीमध्ये आता या ग्रस्तांनी केलेला आहे दोन हजार दहाचा दस्तऐवज, तर तो आम्ही डिक्लेरेशनद्वारे किंवा कन्फर्मेशनद्वारे आम्ही नोंदणी करायचो. परंतु विभागाच्या एका सुप्रीम कोर्टच्या जजमेंटच्या अनुषंगाने विभागाने बावीस बारा दोन हजार अकरा रोजी असं एक परिपत्रक काढलं. त्या परिपत्रकामध्ये फार स्पष्टपणे त्यांनी म्हटलं की दस्त निष्पादन झाला तो त्या डेटला व्हायला नोंदणी व्हायला पाहिजे होता, तो नोंदणी झाला नाही आणि जर पक्षकारांना तो आज रोजी करायचा, मग आता उदाहरणादाखल जे मी आता तुम्हाला सांगितलं की ज्या पक्षकाराचा करारनामा दोन हजार दहा साली त्यांनी करून ठेवला होता तो त्यांनी अभय योजने आजच्या अभय योजनेमध्ये मुद्रांक शुल्क देय केलेला आहे, दंड देय केलेला आहे आणि आता त्याला जर नोंदणी करायचा असेल तर त्याला आज रोजी परत एकदा मान्यतापत्र नावाचा दस्तऐवज किंवा कन्फर्मेशन डीड आपण त्याला म्हणू, तर तसा दस्तऐवज दोन्ही पक्षकारांच्या स्वाक्षरीने करावा लागेल. आणि म्हणून हा दस्तऐवज आजच्या तारखेत निष्पादित होत असल्याने त्याला आज रोजीचे मूल्यांकन काढून आजच्या मूल्यांकनाप्रमाणे किती मुद्रांक शुल्क लागतो, आधी त्यांनी किती दिलेला आहे तो वजा जाता उर्वरित मुद्रांक शुल्क भरून घेऊन आणि नोंदणी फी वसूल करून तो नोंदणी करता येऊ शकतो.
तर मित्रांनो, आज अभय योजनेसंदर्भात आपण श्री नाकोड सर, निवृत्त मुद्रांक जिल्हाधिकारी यांची मुलाखत ऐकली आणि त्यामध्ये त्यांनी बऱ्याच प्रश्नांची उत्तरं कव्हर केलेली आहेत. तर निश्चितच हा तुम्हाला व्हिडिओ आवडेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कायद्याचे आणि तुमच्या फायद्याचे व्हिडिओ लगेच मिळण्यासाठी बेलच्या बटनावर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.